नारायण राणे यांच्यावर 28 कोटींचं कर्ज आहे. नारायण राणे यांनी जे प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे त्या प्रतिज्ञापत्रामधून ही सगळी माहिती समोर आलेली आहे. राणे कुटुंबियांकडे 137 कोटींची मालमत्ता आहे आणि नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्गमधील सर्वात श्रीमंत उमेदवार ठरलेले आहेत. मात्र त्यांच्यावर 28 कोटींचं कर्ज आहे. प्रतिनिधी विकास गावकर यांच्याकडून अपडेट्स घेऊया. विकास, काय नेमकं प्रतिज्ञापत्रामध्ये म्हटलेलं आहे, आणखी काय तपशील आहेत याबाबतचे?
नक्कीच रीती जर बघितलं तर आज जे प्रतिज्ञापत्र दाखल केले त्याच्यात राणे कुटुंबियाकडे 137 कोटीची मालमत्ता दाखवण्यात आली आहे. तर एकूण जर बघितलं तर राणेंवर 8 ठाण्यांवर पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याविषयी अनुद्गार काढल्याप्रकरणी राणे यांच्यावर महाड, धुळे, ठाणे, नौपाडा, पुणे, जळगाव, अहमदनगर व नाशिक सायबर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.
हम्म हम्म
त्याचबरोबर त्यांच्याकडे जर बघितलं तर 137 कोटीची मालमत्ता आहे, त्यात 28 कोटींचं कर्ज दाखवण्यात आलेले आहे.
हम्म
त्याचबरोबर त्यांची पत्नी यांच्या नावावर सुद्धा अनेक प्रकारची उत्पन्न दाखवण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचं जर बघितलं तर कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नारायण राणे हे सर्वात श्रीमंत उमेदवार ठरलेले आहेत.
हम्म हम्म
त्यांच्या बँक बॅलन्स सुद्धा दाखवण्यात आले. काही अगदी जर बघितलं तर त्यांच्याकडे सोने, चांदी व हिरे असा राणे कुटुंबियाकडे 9,31,66,000 रुपयांचा ऐवज दाखवण्यात आलाय.
हम्म
त्याचबरोबर पनवेल, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली, जानवली येथे त्यांच्या नावावर जमीन सुद्धा दाखवण्यात आलेली आहे. तर कणकवलीतील बंगला हा 8 कोटी 41 लाखाचा दाखवण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर स्थावर मालमत्ता दाखवण्यात आलेली आहे. एकूण जर बघितलं तर अगदी अशा पद्धतीची मालमत्ता दाखवण्यात आलेली आहे. नारायण राणे यांच्या विविध बँकात 12 कोटीच्या तर नीलम राणे यांच्या 2.25 कोटीच्या ठेवी आहेत.
हम्म
राणे यांच्याकडे 55 लाखाचा बँक बॅलन्स असून 72,000ची रोकड आहे. त्यामुळे जर बघितलं तर राणेंकडे एकूण जर बघितलं तर 137 कोटीची मालमत्ता आहे, त्यातील 28 कोटींचं कर्ज राणेंच्या डोक्यावर आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राणेंचं 8 ठाण्यात पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे सुद्धा दाखल असल्याचं दाखवण्यात आलेले आहे.
जी निश्चित. धन्यवाद विकास दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.